नमस्कार मित्रांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 24 ऑगस्ट रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला सर्व जातीच्या गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. गावरान, Gir, Gir cross, HF, HF cross, Jersey, Jersey cross, सर्व जातीच्या तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटतील. इथं तुम्हाला व्यापाऱ्यांचे पण आणि प्लस शेतकऱ्याच्या पण तेवढेच तुम्हाला गाई वगैरे इथं पाहायला भेटतील. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मिळून भाऱ्याचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे तुम्हाला टॉप क्वालिटीच्या जातीवंत गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. आज बाजारामध्ये त्यांनी 4 गाई आणलेली आहे मित्रांनो. तर काही मांडीवरची आहे का चेरी?
हे दोन जनलेले आहे, ही रात्री जनली, तिचा अर्धा चिप काढून आणलेला आहे.
ही रात्री जाणलेली का? अरे वा, हिला 4-5 दिवस झालेले आहे का?
ही 4-5 दिवस झाले. हे दोन कच्चे आहे काही
या दोन कच्च्या आहे का? बरोबर. अरे वा.
ब्रँड.
तर मित्रांनो, गाय वगैरे पाहू शकता तुम्ही. पूर्ण मार्केटमध्ये यांना तोड नाही, टॉप क्वालिटीच्या गाय तुम्हाला पाहायला भेटतील यांच्याचकडं. अरे वा. आता या ज्या दोघी गाई मित्रांनो, या दोघी तोलावरच्या गाई. बरोबर. तर अशा क्वालिटी मित्रांनो यांच्याचकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे, पूर्ण मार्केटमध्ये पाहायला भेटणार नाही. आणि या सर्व दुधाला मित्रांनो एका टायमाला 8-9 लिटर देणाऱ्या गाई. त्या दुसऱ्यामध्ये का पहिल्यामध्ये आहे?
दोघं दुसऱ्यामध्ये
दोघं दुसऱ्यामध्ये आहे का?
फरपातन मारावा.
कशा चालतील या दुधाला बरं प्रवीण भाऊ?
ही 25 प्लस आहे का?
ही 25 प्लस आहे का?
25 प्लस गाय.
बरोबर
आणि नुसतं सांगायचं 25 प्लस नाही.
बरोबर बरोबर.
येतात खाली
तर मित्रांनो, ही 25 प्लस गाय आहे आणि ही 17-18 आहे का?
ही 18 17-18 लिटर दूध देऊ. दोघांना 8-8 दिवस टाइम.
दोघांना 8-8 दिवसाचा टाइम आहे.
ही साधात, ही करदाते,
ही करदा इकडची साधा ती का? अरे वा.
ही साधात.
काय म्हणता जोड्याची किंमत वगैरे सांगायला गेलं तर?
सांगायला 1.70 त्यांचे, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल दोघांचे.
बरोबर. तर मित्रांनो, जोड्याची 1.70 आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
पण क्वालिटीच्या काही दोघं जात बीत सड पारंब्या एकदम गरीब, कधी बसा
अरे वा, एकदम गरीब आणि सुखाचे आहे मित्रांनो. अरे वा,
लई शांत. हे दोघं जणलेले आहे.
जनलेले आहे का?
10-12 लिटर चालू आहे दोघं टायमाचं.
तिला 10-12 लिटर चालू आहे दोघं टायमाचं.
ही रात्रीच जनली, 4 दूध काढून आणलेले आहे. हिच्या खाली कारवडे, हिच्या खाली फुल.
यांची किती भाऊ सांगायला वगैरे मग किंमत वगैरे?
हिचे सांगायला 81,000 रुपये, हिचे बी सांगायला 80,000.
बरोबर. हिचे 80,000, हिचे 81,000 रुपये. हिने काही कालवड दिलेली का?
कालवड दिलेली
हिने कालवड दिलेली नाही, गोरा आहे का? तर मित्रांनो, एकने कालवड दिलेली आहे आणि एकीला गोरा दिलेला आहे.
टॉपच्या काही
गाय वगैरे बघू शकता तुम्ही. आता त्या अगोदर तुम्हाला तोलावरच्या ज्या गाय दाखवल्या त्या आपण एक त्याच्यामध्ये 25 प्लस चालणारी मित्रांनो. नाही 25 पण 20 प्लस तर चालेलच.
2 महिने उदा.
आणि खात्रीशीर गाय तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी गाय पाहायला भेटतील. जर या जरी बाजारामध्ये विकल्या गेल्या तरी त्यांना कॉल वगैरे करू शकता तुम्ही. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. प्रवीण भाऊ, आपला नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
बरोबर. मेहून बारा.
मेहून बारा जाऊन 2 किलोमीटर आपलं गाव आहे भाऊर. ज्यांना अशा टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायला असेल त्यांनी संपर्क साधा.
बरोबर, चालेल. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, फक्त या बाजारामध्ये तुम्हाला शनिवारच्या ज्या दिवशी वगैरे तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. इतर दिवशी तर गाय वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार नाही, फक्त बाजाराच्या दिवशी. किती शेट गाय आज?
आज 10-12 है ना.
10-12 गाय आहे का अपने पास? तर मित्रांनो, त्यांच्याकडे आज 10-12 गाई आहे. हे तोल पे है क्या?
हाँ, मांडी पे पूरे.
ये मांडी पे है, ये जनी हुई है.
ये मांडी पे की जाने ले जाने ले.
क्या कीमत है इनकी अभी?
इनके 2.20 बोले.
ये जोड़े के 2.20.
हाँ, जोड़े के.
तर मित्रांनो, ही एक गाय आणि याचे 2,20,000 रुपये. दूध किती?
दूध दे रहे 9-9.
9-9 लिटर एक टाइम का?
एक टाइम का 9.
अरे वा. तर मित्रांनो, एका टायमाला 9-9 लिटरच्या गाई. आणि इसके भैया?
ये इसके 55 बोले.
55 बोल रहे हैं क्या? जी.
इसको 8 दिवस बाकी जाना.
8 दिवस. आपला नंबर बोलो भैया.
8888744035.
जी. तर मित्रांनो, अंधेरीचे ते व्यापारी, जर कोणाला गाई खरेदी करायची असतील, नंबर दिलेला आहे, तर तुम्ही तसंच त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. इकडे पण गाई आहे. क्या तोल पे है क्या शेडी?
ये तोल पे.
ये तोल पे है क्या?
हाँ.
नहीं, रहने दो, रहने दो.
हाँ, तोल पे.
तोल पे है क्या? जी.
8 दिन बाकी के इसके.
8 दिन बाकी है क्या? तर मित्रांनो, तोलावरची 8 दिवस बाकी आहे.
त्याच्यामुळे बाप तू काय ठोका मी लय बनणार.
बहुत बढिया.
9-9 लीटर दही है.
9-9 लिटर घ्या. तर मित्रांनो, हिचं 9-9 लिटर दूध काढलेलं आहे अगोदर. कितनी कीमत है भैया? मुख्तार भैया, मुख्तार भैया, इसकी कीमत कितनी है इसकी?
बोलो. 65 बोले बस उसके.
65,000 बोलने की है. 9 लीटर पहले बेच में निकले.
9-9 लीटर दही है, अभी 8 दिन बाकी है जनने को.
ये वाली भी अपनी क्या?
वो उसको 2 दिन हो जनने को होंडी को.
2 दिन जने हुए.
हाँ, उसके भी 65 बस.
कीमत कितनी उसकी? 65.
हाँ,
ऐसा है क्या? कितना दूध देगी भैया वो?
वो 7-7 दे रही है अभी.
अभी 7-7 दे रही है और बढ़ी 1-2 लिटर.
हाँ, और बढ़ेंगे अभी.
बरोबर बरोबर.
21 दिन तक ढोर बढ़ता ना.
तर मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला 7-8 लिटरच्या दुधाच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. भैया, अपना नाम और नंबर बोलो.
मुदस्सिर कुरैशी, 7385307458.
तर मित्रांनो, तुम्हाला त्यांच्याकडं गॅरंटीच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे.
फुल टॉपची, एक नंबर क्वालिटी.
हां, आणि सहसा त्यांच्याकडं 5 लिटरच्या पुढच्याच दुधाच्या गाई असतात.
पुढच्या हा 10, 11 लोक नंबर अवेलेबल आहे.
खालच्या गाई राहत नाही मित्रांनो त्यांच्या. 10, 11 दोघं टायमाच्या 12, 14 असे लिटरच्या तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील.
हा,
नंबर दिलेला आहे तुम्हाला, तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही.
पुरे नवट्या वासरे.
कधी आले मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये, तर जेव्हा तुम्ही बाजारामध्ये या, या मंडपाच्या बाजूला त्यांची दावण असते लिंबाजवळ, तर संपर्क वगैरे तुम्ही त्यांच्याशी करू शकता.
हाँ, है ना, वाटांगे.
आता इकडं जो बाजार आहे मित्रांनो, इकडं पण तुम्हाला पुढं पण व्यापारीच पाहायला भेटणार आहे. कुठल्याही बाजारात गेले मित्रांनो तर तुम्हाला 70-80% तुम्हाला व्यापारीच पाहायला भेटतील. कमीच तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाई बाजारामध्ये पाहायला भेटतील मित्रांनो. आणि सध्या तरी असं आहे, सध्या आता शेतकरी गाई घेत आहे, विकत कमी, म्हणजे विकणारे कमी मित्रांनो. लोक आता बरेचसे असं मित्रांनो कंपनी सोडून दुधाचा व्यवसाय करताय लोक. आणि शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या असतात मित्रांनो विक्रीसाठी, मग त्या अशा गाई असतात त्या कसं आटलेल्या गाई असतात, त्या आपण तुम्हाला दाखवत नाही. आणि एक दोन आलेली असते मित्रांनो बाजारामध्ये चांगली गाई, पण ती बाजारामध्येच विकली जाते. एखादा व्यापारी तर बाजारामध्येच घेऊन घेतो.